हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण एक वेगळ्या विषयावर करणार आहोत. आज मी तुम्हाला मी लिहिलेलं पुस्तक या विषयावर बोलणार आहे. माझं लेखन, माझं पुस्तक लेखन. पुस्तक लिहित असताना मी ह्या पुस्तकामध्ये एक सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय, सर्वांच्या आवडीचा विषय घेतलेला आहे की 21 दिवसात जीवनात परिवर्तन घडवा, असं माझ्या पुस्तकाचं नाव आहे. आणि या पुस्तकामध्ये मी आपल्याला आपल्या जीवनात परिवर्तन कसं घडवता येईल 21 दिवसात, आपण काय काय प्रयत्न करायचे, आपण कसं मॅनेजमेंट करायचं, हे सर्व या पुस्तकात मी सांगितलेलं आहे. ज्यावेळेस हे पुस्तक मी लिहित होते त्यावेळेस खरंच मला खूप आनंद झाला. कारण कसं, ज्याच्या बी हातात हे पुस्तक जाईल आणि या पुस्तकातली एक पॅरेग्राफ किंवा एक ओळ जरी त्याने आत्मसात केली तरी त्यांच्या जीवनात नक्कीच फरक पडेल आणि ते मी माझं सार्थक समजेल की माझं पुस्तक लिहिण्याचं सार्थक झालं. कारण खरंच हे पुस्तक खूप छान लिहिलेलं आहे. आणि या पुस्तक आणि आपल्याला कुठलीही गोष्ट, कुठलाही संकल्प करण्यासाठी 21 दिवस हे लागतात. आणि ज्यावेळेस आपण 21 दिवस कंटिन्यू ती गोष्ट करतो, तर आत्मसात करतो, तर ती त्या गोष्टीची आपल्याला सवय होते आणि आपण ती गोष्ट होते आपल्या जीवनामध्ये. तर त्याच्यामुळे आता तुम्ही कुठलाही पुस्तक वाचा, हे पुस्तक घ्या. मी तुम्हाला हे पुस्तक दाखवते. हे बघा, हे असे माझं पुस्तक आहे, 21 दिवसात जीवनात परिवर्तन घडवा. तर हे बघा, हे असं पुस्तक आहे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की घ्या आणि वाचा आणि कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. कारण ह्या पुस्तकामध्ये खूप छान लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये प्रत्येक गोष्टीचा सार, प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट, वेळेचं मॅनेजमेंट, मग आपण कोणत्या गोष्टी कशा करायच्या, कोणत्या टप्प्याटप्प्याने करायच्या, कुठली गोष्ट करताना सुरुवात कशी करायची, छोट्या गोष्टी छोट्या वस्तूपासून करायची की मोठ्या ह्याच्यापासून करायची, मेडिटेशन कसं करायचं, ह्या गोष्टीमध्ये आपण म्हणजे पूर्ण हे मी लिहिलेले आणि एकदम छोट्या आणि कमी याच्या वाक्यांमध्ये लिहिलेले आहे की तुम्हाला वाचायचा जास्त कंटाळा येऊ नये. खूप मोठं नाही आहे पुस्तक. पुस्तक छान छोटं आणि एकदम सुंदर आहे. आणि याच्यामध्ये मी एकदम असं छान छोट्या शब्दामध्ये पण सविस्तर लिहिलेले आहे. असे छान छोटे छोटे भाग केलेले आहे, छोटे छोटे. तर मग त्याच्यामुळे तुम्ही तो एक एक पॅरेग्राफ जरी वाचला, रोज एक पान जरी वाचला आणि ते जर तुम्ही आत्मसात केलं तरी पण तुमच्यामध्ये फरक पडणार आणि तुम्हाला खरंच हे पुस्तक खूप आवडेल. आणि ह्या पुस्तकं वाचल्यानंतर तुमच्यामध्ये नक्की बदल होणार, कारण आपलं हे जीवन आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक गोष्टीचा, आता कुणाला वाचनाची आवड असते, कुणाला नसते. तर हे पुस्तक नंतर मी ऑडिओ पण करणार आहे, तेव्हा पण तुम्ही ऐकू शकता. पण आता सध्या ज्याला वाचनाची आवड आहे, आणि खरंच मी तर म्हणते वाचन हे सर्वांनी केलंच पाहिजे, कारण वाचाल तर वाचाल. आणि वाचनाने आपली बुद्धी वाढते, आपलं ते आत्म्याला एक शांती मिळते आणि वाचनाने आपलं मन असं फ्रेश राहतं, आपलं ज्ञानात भर पडते आणि आपल्याला म्हणजे जनरल नॉलेज येतं. वाचन म्हटलं म्हणजे ना, तुम्ही, मी असं म्हणणार नाही का खूप रोजच वाचा, खूप पुस्तकं वाचा, नाही. असं पुस्तक असे काही काही पुस्तकं वाचून सोडून द्यायचे असतात, पण काही काही पुस्तकं असे असतात की ते पुस्तकं वाचून ते गिळून टाकायचे असतात, ते पुस्तकं खाऊन टाकायचे असतात. असे काही पुस्तकं असतात. तर हे पुस्तकं कोणते? कारण जोपर्यंत तुम्ही वाचनात रस घेत नाही, जोपर्यंत तुम्ही वाचन कंटिन्यू करत नाही, तोपर्यंत तुम्हाला वाचनाचा आनंद कळणार नाही आणि वाचनाचं महत्त्व पण कळणार नाही. त्याच्यामुळे मी म्हणेल, जरी तुम्हाला आवड नसली तरी तुम्ही रोज एक पान वाचा. रात्री झोपताना वाचलं तर ते तुमच्या मेंदूला पण हे होईल आणि रात्रभर तुमच्या याच्यामध्ये हे होईल. सकाळी उठलं तरी तुम्हाला ते पुस्तक जे वाचलं ना ते पान, तेच सकाळी उठल्याबरोबर तुमच्या मनात पहिला तो विचार येणार. म्हणजे इतकं हे पुस्तक वाचनाचं इतकं मोठं महत्व आहे. त्याच्यामुळे तुम्ही, मी तर म्हणेल आजपासूनच वाचायला सुरुवात करा आणि कंटिन्यू वाचा पुस्तकं. रोज एक पान वाचत चला. काही पण असू द्या, कुठलंही पुस्तक असू द्या, तुम्हाला ज्या ज्या विषयाची आवड असेल आधी विषय निवडा, त्यात वाचन करा आणि वाचन करता करता खरं तुमच्या ज्ञानामध्ये एवढी भर पडेल आणि तुमचं शरीर पण तंदुरुस्त राहील, निरोगी राहील. कारण प्रत्येक विषयावर पुस्तक असतात, आरोग्यावर असतात, तुम्हाला श्रीमंत कसं व्हायचं याच्यावर असतात, तुमच्या जीवनात बदल करायचे, म्हणजे प्रत्येक विषयावर असतं. कोणताही विषय घ्यायचा आहे तुम्ही ठरवायचंय आणि पुस्तक वाचायचंय आणि कसं तुम्हाला वाटतं हे मला नक्की कमेंटमध्ये कळवायचं आहे. तर हे जर पुस्तक तुम्हाला हवं असेल तर नक्की मला फोन करून सांगा आणि किंवा कमेंटमध्ये टाका आणि हे पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि लवकरच आपण पुढच्या व्हिडिओसाठी भेटू. माझं दुसरं पण पुस्तक येईल. मी खूप लिखाण केलेलं आहे, पण ते थोडंसं पुढचे प्रोसेसेस भरपूर असतात, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो. लिखाणाची मला खूप आवड आहे, वाचनाची खूप आवड आहे, त्याच्यामुळे खूप लिखाण भरपूर करून ठेवलेलं आहे. आता हे पुस्तक आदरणीय ज्ञानेश्वर माऊली यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झाले या माझ्या पुस्तकाचं, आणि तो पण खूप छान सोहळा झाला माझा. तर त्याचे पण मी व्हिडिओ तुम्हाला टाकेल आणि ते पण बघा आणि त्याला पण तुम्ही लाईक कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू आपण. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thanks for watching. God bless you.